उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांचे पुत्र Parth Pawar यांना वाय प्लस सुरक्षा दिल्यानंतर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी टीका केली आहे. Parth Pawar कोणत्याही पदावर नसताना त्यांना कोणते निकष लावून सुरक्षा दिली गेली असा सवालही त्यांनी विचारला. केवळ उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून सुरक्षा देण्यात आली. पराभूत झालेल्या माणसाला लोकसभा निवडणुकीत दहशत निर्माण करण्यासाठी ही सुरक्षा देण्यात आल्याची टीका वडेट्टीवार करतात.
कुठल्याही पदावर काम न करणाऱ्या एका उपमुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून त्यांना जर वाय प्लस देत असाल तर कुठल्या शिकू कुठले तुम्ही निकष लावले त्यांच्या त्यांच्यासाठी कुठले निकष आहेत? हा तर मला वाटतं की अंधेरा नगरी चौपट राजा असं सगळं चाललंय देश राज्यामध्ये. तुम्ही आता त्यांना कठोर पुढे पोलिसांचा एक घेराबंदीच ठेवा त्यांच्यासाठी, एवढे महान नेते होणार आहे. जर माणूस लोकसभेला पडला आहे एवढा मोठा असताना आणि आता प्रचारासाठी म्हणून त्यांना तुम्ही अशा पद्धतीचं हे देताय, म्हणजे लोकांमध्ये दहशत निर्माण करायसाठी जर ही सुरक्षाचा उपयोग होत असेल तर निवडणुकीमध्ये तुमचा पराजय आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.